नमस्कार, सारंग रेसिपीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मार्केटमध्ये ना हिवाळ्यात भाज्या खूप चांगल्या आल्या आहेत. तर आज मेथीचाच एक पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. आत्ता मेथी मार्केटमध्ये खूप छान आलेली आहे. तर आपण आज मेथीचं पिठलं कसं करायचं ना ते बघूया. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य लागले ते बघूया. पहिल्यांदा इथं मी मेथी घेतलेली, ती स्वच्छ निवडून धुवून चिरून घेतलेली. जास्त बारीक चिरायची नाही, मिडियम अशी चिरायची आपल्याला. डाळीचं पीठ मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. तो आवश्यकतेनुसार तुम्हाला कमी जास्त कसं पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही डाळीचं पीठ कमी जास्त करू शकता. कांदा घेतलेला मी एक बारीक चिरून, हळद घेतलेली आपण अर्धा चमचा. इथं मी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याचं वाटण घेतलेलं आहे. तुमच्यात कसं तिखट खातात त्या पद्धतीने तुम्ही त्यात मिरची ॲड करा. मीठ चवीनुसार आणि हिंग. आता आपण कढई पण गरम करत ठेवलेली, तर आपण तेल टाकून फोडणी पहिल्यांदा करूया. तर आवश्यकतेनुसार तेल, आता पिठलं म्हटल्यावर तेल जरा जास्त लागतं. तुम्ही नॉनस्टिक कढई वापरणार असाल तर कमी तेलात पण होऊ शकते. आपलं तेल पण तापलेलं आहे, तर आपण पहिल्यांदा कांदा टाकूया. आता आपण जिरे तर यात काही यूज केलं नाही, कारण का आपण वाटणात जिरं टाकलेले आहे, त्यामुळं एक्स्ट्रा घालायची काही गरज नाही. तर आता कांदा आपण परतून घेऊया पहिल्यांदा. कांदा आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर आपल्याला कांदा परतलाय, त्यात आपण आता हे मिरची, आलं, लसूण आणि जिरं याचं वाटण घेतलेलं आहे ते घालूया. आपल्याला पिठलं कसं आहे त्या पद्धतीने, तिखट कसं खाणार त्या पद्धतीने तुम्ही वापरा. आता मी एक चमचाभर त्यात वापरणार आहे, कारण का माझी इथली मिरची जी वापरली ना ती तिखट नाही आहे. एक चमचा फुल भरून मी मिरचीचं वाटण घातलेलं आहे. त्यातच आपल्याला हिंग घालायचं आहे, एक चिमूटभर हिंग आणि आपण अर्धा चमचा हळद. मिरची आणि आले लसणाचा जरा थोडासा कच्चा वास गेला की आपल्याला त्यात मेथी टाकायची. मेथी आपल्याला चिरून धुवून घ्यायची व्यवस्थित. आता ही मिरची, मेथीची पानं मी धु-, धुवून घेतलेली आहेत, ते आपण त्यात टाकूया. आणि आपल्याला एक मेथी चांगली एक वाफ काढायची आपल्याला, म्हणजे मेथी आपली चांगली मऊ होईल. आणि मग आपण त्यात थोडंसं पाणी घालून मग डाळीचं पीठ आपण टाकणार आहे. तुम्ही या टायमिंगला जरी मीठ टाकलं तरी चालेल, किंवा पीठ टाकून तुम्ही डाळीचं पीठ टाकल्यानंतर जरी मीठ टाकलं तरी चालणार आहे. पण जर तुम्हाला मिठाचा अंदाज नाही आला तर तुम्ही सगळ्यात लास्टला मीठ टाकलं तरी चालणार आहे. कारण का काय काय होतं, आपण पिठाच्या अंदाजाने मीठ घालतो आणि खारट होण्याची शक्यता असते. तर आपल्याला तसं न करता तुम्ही सरळ डाळीचं पीठ टाकल्यानंतर मग तुम्ही मीठ टाका, तसंही चालेल. आणि जर तुम्हाला साखर टाकायची असेल तर एक चमचाभर पण साखर टाकू शकताय तुम्ही. आता एक पाच मिनिटं मी मेथी चांगली झाकण ठेवून बारीक गॅसवरती वाफलून देणार आहे.
मी एकदम बारीक गॅस केला आहे. एक वाफ मेथीची मी काढून घेणार आहे, म्हणजे आपली मेथी थोडीशी शिजेल. आता पाच मिनटं झालेले, आपली मेथी चांगली वाफली असेल, आपण बघूया. हा का, आता मेथी आपली चांगली वाफ झालेली त्याला. तर आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करूया, म्हणजे आपल्याला काय होईल, डाळीचं पिठाला आपला सफिशियंट पुरेल असं. नॉर्मली आपण एक पाऊण फुलवात्र म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी पाणी मी त्यात टाकलेलं आहे. तर आपल्याला चांगलं पाणी चांगलं उकळायला लागलं, त्यातलं गरम झालं की मग आपण पीठ टाकायचं आणि मग लास्टला आपण मीठ टाकायचं. म्हणजे काय होईल, आपल्याला बरोबर पिठाचा आणि त्या मेथीचा अंदाज येईल. तर आता आपल्या बघा चांगलं पाणी उकळलंय, तर आता आपण त्यात डाळीचं पीठ टाकून घेऊया. जसं लागेल त्या पद्धतीने आपण डाळीचं पीठ टाकायचंय. आपण पिठल्याला कसं पीठ टाकतो तसं पीठ टाकून व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचंय. कुठेही गाठी राहता कामा नये. गाठी मोडत मोडत आपण पीठ ॲड करायचंय. त्यात जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ टाकायचंय. मला अर्धी वाटी पीठ लागलेलं आहे पूर्ण ह्याला. आता ह्याच टायमिंगला आपल्याला मीठ पण टाकून घ्यायचं आहे, कारण का आपलं पीठ पण आपण ॲड केलेलं आहे, तर आपल्याला मिठाचा अंदाज बरोबर कळेल. चवीनुसार मीठ. कारण काय होतं कधी कधी आपल्याला ह्याचा अंदाज कळला नाही तर आपलं पी पिठलं खारट होण्याची शक्यता असते. तर एक पाच मिनटं मी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतो. तुम्हाला अगदीच जर कोरडं वाटत असेल तुम्ही पाण्याचा थोडा हपका दिला तरी चालेल. आता मी एक पाच मिनटं हे झाकून व्यवस्थित शिजून देणार आहे वाफेवरती. तर आता एक पाच दहा मिनटं झालेले आहेत आपले, तर आपण बघूया पिठलं झाले का आपलं. हा का, आपल्या पिठल्याला चांगली वाफ आलेली आहे आणि व्यवस्थित डाळीचं पीठ पण शिजलेलं आहे आणि तेल पण बघा व्यवस्थित पडलेलं आहे. तर आपलं आता मेथीचं पिठलं खाण्यासाठी तयार आहे. तर आपण ते आता सर्व करूया खाण्यासाठी. आपलं आता गरमागरम असं मेथीचं पिठलं खाण्यासाठी तयार आहे. खूप पटकन होणारी रेसिपी आहे आणि कमी सामानात होणारी रेसिपी आहे आणि घरी हे सगळं आपलं मटेरियल अवेलेबल असतं. तुम्ही नक्की मेथीचं पिठल्याची रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल आणि तुमच्या घरातही सगळ्यांना आवडेल. जर तुम्हाला माझी ही मेथीच्या पिठल्याची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा. माझ्या चॅनलला ज्यांनी व्हिजिट केले पण सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझ्या रेसिपी पोहोचवा. आपण पुन्हा भेटू अशाच एका वेगळ्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.